हॅलो, हाय, नमस्कार. रोहिणी गायकवाड चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. सगळे मस्त मजेत असणार आहे आणि पावसाचा आनंद घेत असणार आहे. तर ते 2-3 महिने तर काळजी घ्यावंच लागणार आहे सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग. या नाश्ता करायला. आज पोह्याचा नाश्ता आहे माझा. तर आज काय काय धावपळ होणार आहे, काय काय नाही, मी दाखवणार आहे तुम्हाला. म्हणते रोज मी ब्लॉग काढेन काढेन, पण काही जमाना आहे. हो का, आज स्पष्ट दिसतंय हो काही. अशा मला बालाजीला गेल्यानंतर ही फुटकुळ्या अशा झाल्या त्या पूर्णपणे. हो का, इथून
मी आणि श्रीकांत कुलदेवतेच्या दर्शनाला चाललो. आम्ही दोघं परत येईपर्यंत आदित्य तुझी जबाबदारी.
हो का, आणि हो का गालावरती इथं कपाळाला मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही.
एका अटीवर.
हो तरी असं कशामुळे झालं असेल काय, का साबणात बदल पडला असेल का काय, ते पण मला सांगा.
मी तुमच्या बरोबर राहणार.
साबणात पण चेंज झाला होता साबण. आम्ही घेताना घेतला होता लक्स साबण घेतला होता ना, आम्ही वापरतो नंबर. आणि इथं तर काय जर ते जर उमटला होता, इथं ताप आला की जर उमटतो. तर त्यासाठी काय करू बघू. आज दवाखान्यात जाणार आहे, तर डॉक्टर काय म्हणतात काय नाही हे तर बघावं लागेल. आणि खूपच हे व्हायला लागलं. हो का, जवळून दिसत
काही जखमा खोलवर झालेल्या असतात.
खूप हे व्हायला लागलं. तर या नाश्ता करायला.
पाय दुखतोय ना तुमचा?
पटकन मी नाश्ता करून घेते,
परत पाय दुखतोय तुमचा.
मग आपण जाऊया दवाखान्यात. गाईज, आम्ही दवाखान्यात आलो.
तुझाच आहे.
हो का, आता आले दवाखान्यातनं घरी. एवढे थकले, जवळजवळ 12:30 वाजत आल्या जवळजवळ. किती वाजता गेलतो आपण?
इकडे मी क्रीम लावतो.
हो का, ही लावायची क्रीम आणि ह्या गोळ्या दिल्या.
मी लावतो, मी लावतो.
ही एक गोळी, ही एक आणि ही. हे कसल्या गोळ्या आहेत बघा
Oh my God.
आणि एक हे इकडे
ते मलम आहे, मलम आहे. म्हणजे ते झेंडू बॉम्ब टाईप सगळं.
हे नको नको लावू, संध्याकाळी लावू नको.
थोडस बघू, फरक पडतोय का?
नको लावू, लावू नको मला समजतं का? थांब जरा, थांब थोडं थांब.
माझा हात.
कशाला हात बरोबर तुला काय कोणी सांगितलं?
मग ह्या एका डब्यात भरू का?
खटखट आहे पूर्ण.
एका
हां, तर हे मलम दिलेलं आहे बघा.
अरे अरे मम्मा मम्मा मम्मा.
तू आहे ना, ही पोरग आहे ना, इतकं बेकार पोरग आहे ना, अजिबात शांत बसणार नाही बा. चेहरा बी दिसणार त्याचा.
हो का, दाबून दाबून पिशवी शेवट फोडली त्याने. हे मलम दिलंय, ह्याचा फरक पडला तर बघू, नाही तर मग खाजगीमध्ये जाऊ. खाजगीचा मला तर एक जणांनी सांगितलंय की त्याला कोरपड लाव म्हणून, ते कोरपडनं जाईल. आणि तुम्हाला काय वाटतं ते मी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता गोळ्या खाते, आराम करते जरा. आज घेतलेलं आहे सुट्टी, सगळेच गेले ते गावाला आणि आम्ही दोघंच फक्त घरी आहे. तर मग ही आहे ना, एकटं बसत नाही घरात आहे, लय घाबरतंय. धटाकटा आहे आणि लय घाबरतोय घरात बस.
चोर बिर आली म्हणजे घरात मी का करू?
हां, चोर या लागले ते घरात. बरं आपल्या घरी लय सोनं नाणं असायला.
आली तर ना मी काय करेल, घरातली भांडी आहे ना फेकून घालायला.
हां, चोरं कशाला यायला लागले ती घरात.
मलाच घाबरून पळून जातो.
तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायला लागले. नक्की सांगा मला हे काय झालं असेल आणि हे कशामुळे झालं असेल, साबणानं झालं असेल का पाण्यानं झालं असेल का गरमीनं झालं असेल का शरीरामध्ये विटॅमिन
मला वाटतं ऑफकोर्स ते गरमीनेच झालं असेल.
शरीरामध्ये विटॅमिन कमी पडलं असेल का भाज्याचं प्रमाण कमी झालं असेल का फळांचं.
मामाला तर सांगितलं तू बारक्या
हां
रामा मला म्हणून तुझ्या अंगात ही कमी आहे, तुझ्या अंगात ती कमी आहे.
हा, त्यासाठीच म्हणते शरीरात विटॅमिन कमी आहे का फळांचं कमी आहे, पाणी कमी आहे, काय असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. आता मी गोळ्या खाते, थोडंसं खाल्लेलं आहे आणि आराम करते आता. ओके, आज काय कामाला जायचं नाही. आज हे भूत आहे ना माझ्या मागं लागलं आहे बघा.
<laughs> बाय बाय.
चला मग भेटू नंतर. डायरेक्ट हो का संध्याकाळीच घेतलेला हिशोब. तर सगळं घरातलं पूर्ण आवरला, दिवसभर आराम केला, पूर्ण आराम केला आणि सगळं घरातलं आवरलं बघा. झाडू बिडू मारलं, भांडी वगैरे, कपड्याच्या गाड्या. आणि आता करायला लागली बघा, चहा ठेवला आहे, चहा उकळत ठेवला आहे आणि गुड्डा बिस्किट आहे, चहा मारी बिस्किट आहे. दादा मी खाणार आहे, आम्ही दोघंच आहे. आणि काहीच कर्म नाही बघा, सगळेच गेले ते. आता उद्या सकाळ सकाळ सगळेच येणार आहे ती. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ बघा. तर कसा वाटला व्हिडिओ, शॉर्टकट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. तर बाय करू.
करू बाय मम्मी.
तर सांगा मला कमेंट करून हे काय करावं लागेल किंवा कशामुळे झालेलं आहे, का आहे ते. दवाखान्यात तर दाखवलं आहे पण स्किनचे डॉक्टर नव्हते, त्यांनी आपला साधा मलम दिला आहे. आणि कोण म्हणतं की कोरफड लावा, कोण म्हणतं काय लावा, तर कोरफड पण लावण्याचा प्रयत्न करते मी. तर तुम्हाला ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी नक्कीच सांगा कमेंट करून.
मम्मी
हां,
ऐक ना, मला ऐक ना.
तर बाय गाईज.